लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराची रणधुमाळी सुरू. अमित शहा यांची मुझफ्फरनगर इथे प्रचारसभा. मल्लिकार्जुन खरगे यांचा दिल्लीत घरोघरी प्रचार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा वायनाडमधून तर शशी थरूर यांचा तिरुअनंतपुरम इथून अर्ज दाखल. महायुतीचे उमेदवार म्हणून वर्धा मतदारसंघातून रामदास तडस यांचा तर अकोल्यातून अनुप धोत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे कल्याणहून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कांबडी, जळगावमधून करण पवार तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील रिंगणात. जळगावचे भाजपाचे खासदार उन्मेष पाटील यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. पक्ष बदलासाठी विचारणा झाल्याच्या दाव्यासंदर्भात आप नेत्या आतिशी यांना भाजपाची कायदेशीर नोटीस. अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाबाबतचा निर्णय न्यायालयानं ठेवला राखून. केंद्रीय गृह मंत्रालयानं परदेशी देणगी विनियमन कायद्याच्या दुरुपयोग प्रकरणी पाच स्वयंसेवी संस्थांचे परवाने केले रद्द. दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा विकास दर सहा पूर्णांक सहा दशांश टक्के राहण्याचा जागतिक बँकेचा सुधारित अंदाज. आणि I P L cricket स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथे दिल्ली कॅपिटल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात लढत. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून सर्वच पक्षांचे नेते प्रचारात गुंतले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज उत्तर प्रदेशात मुझफ्फरनगर इथे प्रचारसभा घेतली. दोन हजार चौदा साली उत्तर प्रदेशमधून लोक पलायन करतानाचं चित्र होतं. मात्र दोन हजार सतरा साली भाजपाचं सरकार आल्यानंतर सरकारनं इथल्या माफिया राजवर गदा आणत इथल्या माफियांनी पलायनाला सुरुवात केली असं शहा म्हणाले. भाजपाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग गाझियाबादमध्ये उमेदवार अतुल गर्ग यांच्या समर्थनात आयोजित प्रचारसभेत सहभागी झाले. यावेळी त्यांनी गाझियाबाद सोबत असलेल्या आठवणींना उजाळा देत राजकीय क्षेत्रात कोणत्याही ठिकाणी असो पण गाझियाबादसाठी आपल्या वैयक्तिक जीवनात विशेष महत्त्व आहे असं ते म्हणाले. भाजपा नेत्या स्मृती इराणी यांनी मध्य प्रदेशात खजुराहो इथे सभेला संबोधित केलं.
काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज दिल्लीत घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेत गॅरंटी अभियानाचा प्रारंभ करत आहेत. पुढील काही आठवडे काँग्रेसचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन देशभरातल्या आठ कोटी नागरिकांना काँग्रेसचं गॅरंटी कार्ड वितरित करणार आहेत. दरम्यान काँग्रेस नेते असणारे मुष्टियोद्धा विजेंदर सिंग यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपा सरकार सत्तेत आल्यानंतर जगात खेळाडूंचा सन्मान वाढला आहे असं सिंग म्हणाले. दोन हजार एकोणीसमध्ये सिंग यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, तसंच निवडणूकही लढवली होती, पण भाजपाच्या उमेदवाराकडून त्यांना पराभव पत्करावा लागला होता. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला वेग आलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यावेळीही केरळच्या वायनाडमधून निवडणूक लढवणार असून त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरला. त्यापूर्वी त्यांनी आज वायनाडमध्ये रोड शो देखील केला. वायनाडमधले भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार ॲनी राजा यांनीही आज उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपा उमेदवार के सुरेंद्रन उद्या उमेदवारी अर्ज दाखल करतील. पी एफ आयची राजकीय विंग असणाऱ्या एस डी पी आयचे नेते एम ए मौलवी यांनी वायनाडमध्ये काँग्रेसला समर्थन दिलंय. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याच्या कारणावरून पी एफ आयवर केंद्रीय गृहमंत्रालयानं पाच वर्षासाठी बंदी घातली. त्यामुळे काँग्रेसला एस डी पी आयनं दिलेल्या समर्थनाचा मुद्दा भाजपाने उचलून धरला आहे. केरळच्या तिरुअनंतपूर मतदारसंघातून काँग्रेसचे शशी थरूर यांनी आज अर्ज भरला. दरम्यान बहुजन समाज पार्टीनं बारा उमेदवारांची तिसरी यादी आज जाहीर केली आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे नागपूरचे उमेदवार नितीन गडकरी यांची नागपुरात लोकसंवाद यात्रा सुरू आहे. नागपुरात ठिकठिकाणी नागरिकांनी मोठ्या उत्साहानं या यात्रेचं स्वागत करत यात सहभाग घेतला. नागपुरातल्या दक्षिण विधानसभा क्षेत्रातल्या राजबागच्या परिसरातून आज या यात्रेला सुरुवात झाली. यावेळी भाजपा कार्यकर्ते आणि नागरिकांनी दुचाकी रॅली काढत या यात्रेत सहभाग घेतला. यात्रेत आमदार मोहन मते, माजी मंत्री सुलेखा कुंभारे देखील सहभागी झाले होते. मावळ मतदारसंघातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. कर्जत लोकसभा मतदारसंघातल्या खालापूर तालुक्यात अनेक गावांमधून संजोग वाघेरेंचा प्रचार गावभेट दौरा सुरू आहे. कर्जत खालापूर भागात पिण्याचं पाणी, रस्ते, आरोग्य, रोजगार अशा नागरिकांच्या दैनंदिन गरजांशी संबंधित अनेक समस्या आहेत. या भागातल्या विद्यमान खासदारांनी गेल्या दहा वर्षात काहीही काम न केल्याची टीका त्यांनी यावेळी नागरिकांशी संवाद साधताना केली. वर्धा मतदारसंघातून महायुतीच्या वतीनं भाजपाच्या रामदास तडस यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज भरला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे उपस्थित होते. यावेळी आयोजित कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागरिकांना संबोधित केलं. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भाजपाला वर्ध्यातून काँग्रेसचा हाताचा पंजा हटवता आला नाही, मात्र शरद पवार यांना वर्ध्यातून काँग्रेसला हद्दपार करण्यात यश आल्याचा टोला फडणवीस यांनी यावेळी लगावला. मात्र शरद पवार यांच्याकडेच वर्ध्यासाठी आता उमेदवार नाही अशी टीका करत वर्धा काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा नाही तर भाजपाचा होईल यावर शिक्कामोर्तब झाल्याचं ते म्हणाले.
पवार साहेबांचे मनापासून आभार की पवार साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला. जे आमचं स्वप्न होतं ते पवार साहेबांनी पूर्ण केलं. ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसने इतके वर्ष राजकारण केलं, त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं, म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू. पण एक गोष्ट निश्चितपणे आहे, गांधीजींचं वर्धा न काँग्रेसचं न शरद पवारांचं, ते मोदीजींचं आणि भाजपचं हे आता शिक्कामोर्तब झालेलं आहे.
रामदास तडस यांनी गेल्या दहा वर्षापासून सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम केल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब कल्याणावर भर देत जगात अकराव्या क्रमांकावर असणारी देशाची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आणल्याचं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अकोला मतदारसंघातूनही महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी भव्य रॅली काढण्यात आली. अनुप धोत्रे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. रामटेक मतदारसंघात येत्या दहा तारखेला महायुतीच्या एका भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेचा आढावा घेण्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. विदर्भातल्या दहा लोकसभेच्या मतदारसंघांचा आढावा घेत विदर्भात विरोधातले सर्व उमेदवार निष्प्रभ झाले असून विदर्भातल्या दहाही जागा महायुती जिंकेल असा विश्वास सामंत यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी रामटेक मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वे यांच्या जात प्रमाणपत्र प्रकरणासंदर्भात काँग्रेसवर निशाणा साधला.
रामटेक आणि विशेषतः विदर्भातल्या सगळ्याच मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की विदर्भामध्ये ज्या दहा खासदारकीच्या जागा आहेत या दहाच्या दहा जागा या महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण विदर्भामध्ये आहे. विदर्भामध्ये असलेली उष्णता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राजकीय उष्णता देखील वाढलेली आहे. पण महायुतीच्या समोरचे जे सगळे उमेदवार आहेत हे निष्प्रभ झालेले उमेदवार आहेत, त्याच्यामुळे दहाही आमच्या विदर्भातले उमेदवार हे फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो संकल्प आहे चारशे पारचा, त्याच्यामध्ये विदर्भाचे हे दहाही उमेदवार असतील याची पूर्ण खात्री व्यासपीठावरच्या आमच्या सगळ्याच आमच्या मित्रपक्षाच्या आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना आहे.
यवतमाळ मतदारसंघात शिवसेनेचाच उमेदवार असेल असं त्यांनी सांगितलं. तर शिवसेनेचे नेते संजय राठोड यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे योग्य तो निर्णय घेतील आणि त्यानंतर यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघातले अर्ज भरले जातील असं सामंत म्हणाले. राज्यात अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा निर्धार महायुतीनं केला असून त्यादृष्टीनं आजपासून पुढचे सहा दिवस विजय बूथ अभियान राबवलं जाणार आहे, अशी माहिती भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी आज ठाणे इथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रत्येक बूथवर मिळालेल्या मतांपेक्षा तीनशे सत्तर मतं अधिक मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यादृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प घरोघरी नेणार असल्याचं ते म्हणाले. ठाणे जिल्ह्यातले उमेदवार लवकरच जाहीर होतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
तुला माहितीये, इन्व्हेस्टरसाठी इन्व्हेस्टर प्रोटेक्शन फंड असतो, I P F. पण जर आपला एखादा ट्रेड एक्सचेंजवर एक्झिक्यूटच झाला नाही किंवा गॅरंटेड रिटर्न देणारी एखादी स्कीम असेल तर हा I P F आपल्याला मदत करू शकत नाही.
आणि जर तुमचा ब्रोकरच डिफॉल्टर निघाला तर?
मग I P F आपल्याला कम्पेन्सेशन मिळवून देऊ शकतो.
कुठून शिकलात?
एन एस ईच्या साईटवर.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
Delivery boy has picked your order.
अहो कळलं भूक लागली ते तीस मिनिटाचं मेसेज नोटिफिकेशन आलं होतं ना?
मेसेज वाचून समाधान मानायचं का?
काल तुम्ही काही शेअर्स विकले होते ना?
हो, मग मेसेज तर आला होता.
ते चेक केले का? फक्त मेसेज पुरेसा नाहीये. तुम्ही जेव्हा शेअर मार्केटवर एखादा व्यवहार कराल ना, तेव्हा स्टॉक एक्सचेंजवरून आलेला एस एम एस किंवा ईमेल तुमच्या डीमॅट अकाउंटशी आणि बँक स्टेटमेंटशी टॅली करून बघत जा.
बाळा, भूक लागली ना की डोकं चालेनासं होतं.
नवीन वॉशिंग मशीन.
हम्म, छान आहे.
येस.
काय झालं?
या शॉपिंगवर दोन हजारचा कॅशबॅक मिळालाय. फक्त क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे.
चांगली धुलाई होईल.
हो ना?
बँक अकाउंटची. पैसे रिसीव्ह करताना Q R code scan, PIN किंवा ओटीपीची गरज लागत नाही. ते फक्त पेमेंटसाठी हवे असतात. म्हणूनच अनोळखी कोड किंवा लिंकपासून सावध राहा आणि नुकसानापासून बचाव करा.
वाचलो धुलाईपासून.
ही नवीन धुलाई. <laughs> आरबीआय सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या चार उमेदवारांची नावं जाहीर केली. कल्याण लोकसभा मतदारसंघातून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कांबडी, जळगावमधून करण पवार तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील निवडणूक लढवतील असं ठाकरे म्हणाले. महाविकास आघाडीतल्या जागा वाटपानुसार हे उमेदवार जाहीर केल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघांमध्ये मित्रपक्ष काँग्रेसनं उमेदवार द्यावेत अशी आपली इच्छा असल्याचं ते म्हणाले. मात्र त्यांना जमणार नसेल तर उत्तर मुंबईत आम्ही आमचा उमेदवार देऊ असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुंबईतल्या सहापैकी चार जागा ज्या वाटाघाटीत ठरल्या त्या जाहीर केलेल्या आहेत. दोन जागा मित्रपक्षाला आम्ही सांगतो की तुम्ही लढा, त्यांनी ती त्या जागा लढावी लढाव्यात अशी आमची इच्छा आहे. कारण यावेळेला संपूर्ण हुकुमशाहीच्या विरोधात लाट आहे आणि ही लाट कोणत्याही जागा जिंकून देण्याएवढी सक्षम आहे. बोरिवलीची एक सीट आणि बांद्राची एक सीट, या दोन जागा आम्ही मित्रपक्षांना सांगतो की तुम्ही लढवत असाल तर जरूर लढा. आमचे सगळे कार्यकर्ते इकडे शिवसेनेचा उमेदवार असल्याप्रमाणेच पूर्ण मेहनतीने ही सीट जिंकून देण्यासाठी प्रयत्न करतात. कोल्हापूरची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली. साहजिकच आहे, दुसरी जागा पण जर का आम्ही सोडली तर तिथला जो एक शिवसेना प्रेमी हिंदुत्ववादी मतदार आहे तो नाराज होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही हातकणंगले आणि सांगली लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीसोबत यावेळी जमलं नाही पण भविष्यातही जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नये असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जळगाव मतदारसंघातून भाजपाचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, पक्षाचे नेते संजय राऊत आणि नेते अरविंद सावंत यांच्या उपस्थितीत मातोश्री इथे पक्षप्रवेश केला. उन्मेष पाटील हे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात आणि आता ते निष्ठावंत शिवसेनेत आल्याचं संजय राऊत म्हणाले. भाजपाची वापरा आणि फेकून द्या अशी नीती असून तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन बदलासाठी या आघाडीत सहभाग घेतला. जळगाव मतदारसंघ आम्ही भाजपासाठी नेहमीच सोडला, मात्र आता खरा शिवसेनेचा भगवा या मतदारसंघातून निवडणूक लढवेल असं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. जळगावातून भाजपानं उमेदवारी नाकारली यावरून आपण नाराज नसून आपण अनेक वर्ष भाजपासोबत काम केलं, मात्र आपल्या कामाची किंमत केली गेली नाही अशी भावना उन्मेष पाटील यांनी यावेळी व्यक्त केली.
ही लढाई आत्मसन्मानासाठी असल्याचं ते म्हणाले. भाजपात विकासाच्या नावाखाली कार्यकर्त्यात बदलाची भावना न रुजवता बदल्याची भावना रुजवली जाते, हे महाराष्ट्रासाठी घातक आहे. या बदल्याच्या राजकारणात सहभागी होऊ नये म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारत भ्रमण करून समाजातल्या सर्व घटकांशी चर्चा केली. त्यांना न्याय मिळावा या दृष्टीनं पाच न्याय आणि पंचवीस गॅरंटी जाहीर केल्या असून त्यांचा राज्यात घरोघरी जाऊन प्रचार करणार आहोत, असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे. काँग्रेसची प्रचार समिती आणि समन्वय समिती यांची आज मुंबईत बैठक झाली. त्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. महिला, युवा, कामगार, शेतकरी, हिस्सेदार यांना प्राधान्यानं न्याय मिळावा अशी यामागची भूमिका असल्याचं ते म्हणाले. संजय निरुपम यांनी पक्षविरोधी वक्तव्य केल्यानं त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असंही पटोले यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं देशाचं संविधान पूर्णतः बदलण्याचा प्रयत्न चालवला आहे. आगामी निवडणुकीत भाजपाला रोखलं नाही तर स्वतंत्र भारताचे गुलाम नागरिक म्हणून जगण्याची वेळ आपल्यावर येईल, असं राज्यातले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातले इंडी आघाडीचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या प्रचारसभेत ते आज चामोर्शी इथे बोलत होते. महागाई, बेरोजगारी, खाजगीकरण यामुळे जनतेचं कंबरडं मोडलं आहे. विरोध करणाऱ्या विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा आरोप त्यांनी केला. भाजपा सरकार हे शेतकरी, कामगार तसंच युवा वर्गाच्या विरोधातलं सरकार असल्याचं आमदार रोहित पवार यांनी या सभेत बोलताना सांगितलं. आम आदमी पार्टीच्या नेत्या आतिशी यांना आज भाजपानं कायदेशीर नोटीस पाठवली. भाजपामध्ये सामील होण्याचं आमिष आपल्याला दाखवण्यात आलं होतं, असा दावा आतिशी यांनी केला होता. हा आरोप सिद्ध करा, अन्यथा माफी मागा, असं भाजपाच्या माध्यम विभागानं पाठवलेल्या नोटिशीत म्हटलं आहे. दरम्यान दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या जामीन अर्जावर आज न्यायालयात सुनावणी झाली. जामिनाबाबतचा निर्णय न्यायालयानं राखून ठेवला. दिल्ली जलबोर्ड घोटाळा प्रकरणाबाबत ईडीनं दाखल केलेल्या तक्रारीची राऊस अव्हेन्यू न्यायालयाकडून स्वतःकडून दखल घेतली असून त्याची सुनावणी उद्या होणार आहे. परदेशी देणगी विनियमन कायद्याच्या दुरुपयोग प्रकरणी केंद्रीय गृह मंत्रालयानं पाच स्वयंसेवी संस्थांचे परवाने रद्द केले आहेत. यामध्ये C N I Synodal Board of Social Service, Voluntary Health Association of India, Indo Global Social Service Society, Church Auxiliary for Social Action आणि इव्हँजेलिकल फेलोशिप ऑफ इंडिया यांचा समावेश आहे. भारतातली कमी होत असलेली गरिबी आणि आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्षाचं नेतृत्व करण्यात भारताची प्रगती जागतिक खाद्य सुरक्षेप्रती वचनबद्धता दर्शवते, असं संयुक्त राष्ट्रातील भारताच्या स्थायी प्रतिनिधी रुचिरा कंबोज यांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्र आमसभेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश वाचून दाखवला.
या संदेशात पंतप्रधानांनी शाश्वत विकास आणि वैश्विक एकतेच्या मुद्द्यावर भर दिलाय. अक्षय पात्रच्या चाळीस लाख मुलांना अन्न देण्याच्या लक्ष्यानं प्रेरित होऊन आम्ही वसुधैव कुटुंबकम हा मंत्र साकार करत आहोत, असं कंबोज यांनी यावेळी सांगितलं. जागतिक बँकेनं भारताच्या विकास दराबाबत सुधारित अंदाज वर्तवला असून दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा विकास दर सहा पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असं म्हटलं आहे. जागतिक बँकेनं द्वैवार्षिक दक्षिण आशिया विकास दर संबंधी अहवालात हा अंदाज वर्तवला आहे. गुंतवणुकीतली वाढ हे यामागचं प्रमुख कारण असल्याचं बँकेनं नमूद केलंय. तसंच पाकिस्तान आणि श्रीलंकेमध्ये वर्षभर मंदीचं वातावरण राहील असा अंदाजही जागतिक बँकेनं वर्तवला आहे. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणानं सरत्या आर्थिक वर्षात मालाची विक्रमी हाताळणी केली. त्याआधीच्या वर्षातला विक्रम मागे टाकत बंदरानं आपल्या प्रतीचा चढता आलेख कायम ठेवला आहे. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणानं दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण पंच्याऐंशी दशलक्ष ब्याऐंशी हजार मेट्रिक टन मालवाहतूक हाताळली आहे. ती आधीच्या वर्षीच्या तुलनेत दोन पूर्णांक तेहतीस शतांश टक्क्यांनी अधिक आहे. समर्पित प्रयत्नांमुळे हे यश मिळाल्याचं प्राधिकरणाचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी सांगितलंय. केंद्रीकृत वाहनतळ, एक खिडकी योजना, व्यापाराला अनुकूल वातावरण निर्मितीसाठी आवश्यक सेवा सुविधा देण्यात आमचे प्रयत्न यशस्वी झाले असं त्यांनी म्हटलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
तुला माहितीये, इन्व्हेस्टरसाठी इन्व्हेस्टर प्रोटेक्शन फंड असतो, I P F. पण जर आपला एखादा ट्रेड एक्सचेंजवर एक्झिक्यूटच झाला नाही किंवा गॅरंटीड रिटर्न देणारी एखादी स्कीम असेल तर हा I P F आपल्याला मदत करू शकत नाही.
आणि जर तुमचा ब्रोकरच डिफॉल्टर निघाला तर?
मग I P F आपल्याला कम्पेन्सेशन मिळवून देऊ शकतो.
कुठून शिकलात?
एन एस ईच्या साईटवर.
Happy birthday my dear.
आजोबा,
अरे हे काय, ॲपने लोन?
माझ्या नवीन स्कूटीसाठी.
हो, पण शहाणी, नाहीतर पैशांवर फिरलं जाईल पाणी.
म्हणजे?
ऐक, ऑनलाईन लेंडिंग ॲप जोखून पारखून आरबीआय अधिकृत बँक्स, एनबीएफसी कडूनच तुम्ही लोन घ्या. अनधिकृत ॲप्स किंवा अनोळखी लोकांकडे स्वतःची माहिती शेअर करणे म्हणजे धोका.
आजोबा, बनली मी शहाणी.
हा, गिफ्ट नाही उघडणार तू?
आजोबा,
<laughs> आरबीआय सांगते, ह्यांच्याकडनं ऐका.
जाणकार बना.
सतर्क रहा.
छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांच्या नक्षलवाद्यांविरुद्ध काल झालेल्या चकमकीनंतर आज सकाळी आणखी तीन नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले असून एकूण तेरा नक्षलवाद्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. बिजापूर इथे नक्षलवाद्यांसोबत काल झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलं होतं. सुरक्षा दलानं छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांविरोधात सुरू केलेल्या मोहिमेअंतर्गत सुरक्षा दल नक्षलग्रस्त बिजापूरमधल्या गंगालोरसाठी जात असताना ही चकमक झाली. यावेळी ए के फोर्टी सेव्हन रायफलसह अनेक शस्त्रही जप्त करण्यात आली आहेत. तैवानची राजधानी असलेल्या तैपई शहरात आज सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांच्या सुमाराला सात पूर्णांक सात रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के जाणवले. यात नऊ जणांचा मृत्यू झालाय तर पन्नासहून अधिक लोक जखमी झालेत. इथल्या हुआलिन शहरात भूकंपामुळे काही इमारती कोसळल्या तर शहरातल्या सत्याऐंशी हजाराहून अधिक घरातली विद्युत खंडित झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूकंपामुळे झालेल्या नुकसानीबद्दल दुःख व्यक्त केलंय. या कठीण प्रसंगात भारत तैवानच्या पाठीशी उभा आहे असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान तैपईमध्ये स्थित भारतीय नागरिकांना मदत आणि सहकार्य पोचवण्यासाठी भारत तैपई असोसिएशननं हेल्पलाईन क्रमांक जारी केला आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या छावणी परिसरात एका तीन मजली इमारतीला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातल्या सात जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये तीन महिला आणि दोन बालकांचा समावेश आहे. आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमाराला ही आग लागल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं. आगीची माहिती मिळताच पोलिसांनी अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. तसंच स्थानिकांनीही बचाव कार्य सुरू केलं होतं. मात्र तोपर्यंत कुटुंबातल्या सातही जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. हे सर्व मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाहतूक व्यवस्थापन प्रणाली अंतर्गत आज आणि उद्या दुपारी बारा ते दोन या वेळेत गॅन्ट्री बसवण्याचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबई आणि पुणे वाहिनीवरील सर्व प्रकारच्या हलक्या आणि जड वाहनांची वाहतूक बंद राहणार आहे. वाहनधारकांना पर्यायी मार्गानं प्रवास करता येईल. पुण्याहून मुंबईला जाणारी सर्व प्रकारची वाहनं किवळे ब्रिजवरून जुन्या मुंबई पुणे मार्गानं मुंबईच्या दिशेनं वळवण्यात येतील असं महामंडळानं कळवलं आहे. I P L cricket स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथे दिल्ली कॅपिटल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात लढत सुरू आहे. कोलकाता संघानं नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात सध्या हवामानात उष्णता वाढली. पालघर जिल्ह्यात उन्हाचा कडाका वाढला असून तापमानाचा पारा चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला आहे. उन्हाळा वाढल्यामुळे ताज्या फळांची मागणी इथे मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. शहरात जागोजागी कलिंगड, खरबूज तसंच नारळ पाण्याची विक्री पाहायला मिळते आहे. त्यामुळे जिल्ह्यात शेतकरीही कलिंगड आणि खरबुजाची शेती करू लागले आहेत. शेतकऱ्यांना राज्यातल्या व्यापाऱ्यांकडून मालासाठी थेट मागणीही मिळत आहे.
आणि आता हवामान. राज्यात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात पुढच्या चोवीस तासांसाठी सर्वत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान तेवीस, नागपूर एकेचाळीस आणि तेवीस, पुणे एकोणचाळीस आणि एकोणीस, छत्रपती संभाजीनगर एकोणचाळीस आणि चोवीस, नाशिक अडतीस आणि एकोणीस, कोल्हापूर एकोणचाळीस आणि तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि तेवीस, सोलापूर बेचाळीस आणि सत्तावीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराची रणधुमाळी सुरू. अमित शहा यांची मुझफ्फरनगर इथे प्रचारसभा. मल्लिकार्जुन खरगे यांचा दिल्लीत घरोघरी प्रचार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा वायनाडमधून तर शशी थरूर यांचा तिरुअनंतपुरम इथून अर्ज दाखल. महायुतीचे उमेदवार म्हणून वर्धा मतदारसंघातून रामदास तडस यांचा तर अकोल्यातून अनुप धोत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे कल्याणहून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कांबडी, जळगावमधून करण पवार तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील रिंगणात. जळगावचे भाजपाचे खासदार उन्मेष पाटील यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. पक्ष बदलासाठी विचारणा झाल्याच्या दाव्यासंदर्भात आप नेत्या आतिशी यांना भाजपाची कायदेशीर नोटीस. अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाबाबतचा निर्णय न्यायालयानं ठेवला राखून. केंद्रीय गृह मंत्रालयानं परदेशी देणगी विनियमन कायद्याच्या दुरुपयोग प्रकरणी पाच स्वयंसेवी संस्थांचे परवाने केले रद्द. दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा विकास दर सहा पूर्णांक सहा दशांश टक्के राहण्याचा जागतिक बँकेचा सुधारित अंदाज. आणि I P L cricket स्पर्धेत दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच्या सामन्यात नाणेफेक जिंकून कोलकाता नाईट रायडर्सचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.